आता बातमी लातूरच्या उदगीर तालुक्यातनं समोर येते. Nalgir Tanda स्वातंत्र्याच्या 77 वर्षांनंतरही रस्त्याविनाच आहे. शाळा सुरू होईपर्यंत रस्ता व्हावा अशी विद्यार्थ्यांची आर्त साद इथल्या विद्यार्थ्यांनी प्रशासनाला घातली. पावसाळ्यामध्ये चिखलामुळे तर कुठे भरून वाहणाऱ्या ओढ्यांमुळे रस्ता कायमच बंद होतो. लेकरांच्या शिक्षणासाठी तरी रस्ता व्हावा अशी मागणी आता गावकऱ्यांनी आणि पालकांनी केली आहे. तर लातूरमध्ये आपण पाहतोय Nalgir Tanda या ठिकाणी अद्यापही रस्ता हा तयार करण्यात आलेला नाही, पक्का रस्ता या ठिकाणी नाहीये. त्यामुळे शाळा सुरू होईपर्यंत रस्ता व्हावा अशी मागणी आता विद्यार्थी, पालक आणि गावकरी करताना पाहायला मिळतात. कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये चिखलामुळे तर कुठे भरून वाहणाऱ्या ओढ्यांमुळे हा रस्ता बंद होतो आणि ही पायवाट सुद्धा बंद पडते. तर एकंदरीत शाळा सुरू होण्यापूर्वी लेकरांच्या शिक्षणासाठी तरी रस्ता करून देण्यात यावा अशी मागणी आता इथल्या गावकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रश्नाकडे प्रशासन आता लक्ष देणार का हे सुद्धा पाहायचंय. सातत्यानं मागणी करून सुद्धा कायमच दुर्लक्ष झाल्याची तक्रार इथले गावकरी करतात आणि या संपूर्ण घटनेच्या निमित्तानं तरी आता प्रशासन लक्ष देणार का हे पाहावं लागेल.